फार गोड. ज्याच्या चेहऱ्यावरती आनंद नाही, कुणी म्हणत असेल की ताई आमच्या चेहऱ्यावरती प्रसन्नता राहत नाही, आम्हाला कधी आनंदच होत नाही, मग त्यांना सुद्धा आनंद होईल. ह्याचं कारण म्हणजे माझ्या नाथांचे भारुड आहेत, फार गोड भारुड आहेत. येडका मदाना मदाना केवळ पंचानन, येडका मदाना मदाना केवळ पंचानन. येडका मदाना मदाना केवळ पंचानन, येडका मदाना मदाना केवळ पंचानन. हे विंचू चावला, आबा बाबा विंचू चावला, काय मी करू विंचू चावला, काय मी करू विंचू चावला. येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, येडी म्हणतात. तुम्हाला वाटेल ताईला येडं म्हणतात का? मला नाही. नाथांचे भारुड आहे, फार गोड भारुड आहे, इतके गोड आहेत. सर्व काही नाथांनी या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला, ग्रंथ संपदा दिलेली आहे. जणू काय त्यांच्या मुखामधून अमृतच बाहेर पडलं आणि त्या अमृताने सर्व वारकरी संप्रदायाला नाहून टाकलं. एवढा नाथांचा अधिकार भगवंतावरती, एवढी भक्ती त्यांची श्रेष्ठ, फार भक्ती करायचे. एवढंच नाही तर साक्षात जगाच्या मालकानं नाथांच्या घरी छत्तीस वर्ष राहायचं दादा, छत्तीस वर्ष कावडीने पाणी भरायचं भगवंतांनी नाथांच्या घरी. छत्तीस वर्ष कामे करायची, छत्तीस वर्ष पाणी भरायचं. आपल्या फ्रीज मध्ये एक बॉटल सुद्धा टाकून ठेवत नाही महाराज ते भगवंत, एक बॉटल सुद्धा भरून ठेवत नाही. आपल्या पाण्याच्या टाक्यामध्ये एक गिलास सुद्धा टाकत नाही. का? तर नाथांच्या सारखी आपल्याकडे भक्ती नाही, नाथांच्या सारखं आपल्याकडे समर्पण नाही. ते जर असलं तर काही एक गोष्टी होतील आपल्या. मग छत्तीस वर्ष जगाचा मालक नाथांच्या घरी पाणी भरतोय. द्वारिकेची मूर्ती, द्वारिकेची मूर्ती, द्वारिकेची मूर्ती एक नाथा घरी. द्वारिकेची मूर्ती, द्वारिकेची मूर्ती, द्वारिकेची मूर्ती एक नाथा घरी. पाणी वाहे हरी कावडीने, पाणी वाहे हरी आवडीने श्रीखंड्या चंदन श्रीखंड्या चंदन श्रीखंड्या चंदन उगारोनी पारी श्रीखंड्या चंदन श्रीखंड्या चंदन श्रीखंड्या चंदन उगारोनी पारी. द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी पाणी वाहे हरी कावडीने श्रीखंड्या चंदन उगारणी करी. जगाच्या मालकाने एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही, तीन वर्ष नाही, छत्तीस वर्ष जगाच्या मालकाने नाथांच्या घरी राहावं, नाथांच्या घरचे काम करावे, नाथांच्या घरी पाणी भरावं. सांगतात भांडे सुद्धा घासावे, कपडे सुद्धा घासावे, त्या ठिकाणी सर्व काही काम करावं, पूजा सुद्धा त्या ठिकाणी करावी. भगवंत सर्व काम भगवंत करत होता. पण माझ्या देवाचा एक स्वभाव आहे, देव कोणाचे फुकट काम करत
ऐसा उदार उदार ऐसा उदार.
माझ्या.